श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा. श्रीपती भूपती हा आमचा राजा, जाणता राजा. श्रीमंत योगी शिवराजा, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.
मुंबईसह राज्यभरात Ganeshotsav मोठ्या उत्साही आणि पारंपरिक वातावरणामध्ये साजरा होत आहे. सर्वत्रच पर्यावरणपूरक, विविध समस्या मांडणारे, जनजागृती आणि मानवतावादी संदेश देणारे देखावे साकारले जात आहेत. कुर्ल्यातील राजीव शिंदे यांच्या घरी गणेशोत्सवानिमित्त ऐतिहासिक गडकिल्ल्याचा आकर्षक देखावा साकारण्यात आला आहे.
यावर्षी शिवराज्याभिषेकाला 350 वर्षे पूर्ण झाली. हे एक औचित्य साधून आम्हाला एक कल्पना सुचली की आपण गडकिल्ल्यांचं काहीतरी देखावा करून जी युवा पिढी आहे, जी आपली नागरिक आहेत, त्यांना एक चांगला संदेश आपण महाराजांच्या सुराज्य याचे आपण चांगला देखावा दाखवावा या उद्देशाने आम्ही ही सजावट केलेली आहे. गेली जवळजवळ 38पेक्षा जास्त वर्ष झाली असतील की आम्ही Ganeshotsav घरगुती आमच्या Ganeshotsav चालू असतो. मोठ्या आनंदाने उत्साहाने आम्ही हे गणपतीच्या आगमन आणि विसर्जनापर्यंत जे काही कालावधी असेल तो चांगल्या प्रकारे आम्ही आनंदामध्ये संपूर्ण कुटुंब आणि आमची मित्रमंडळी आम्ही साजरा करीत असतो. आम्ही गेल्या वर्षी नुकतंच चंद्रयान जे यशस्वी झालं होतं भारताकडून, ते चंद्रयान आम्ही साकारलं होतं. ते चंद्रयान अगदी आकाशामध्ये आम्ही देखील चंद्रावर उतरण्याचा प्रयत्न केला होता आणि यावर्षी आम्ही गडकिल्ल्यांचं निर्माण या विषयावर घेतलेला आहे. त्यामध्ये जी सध्याची गडकिल्ल्यांची जी अतिक्रमणं आहेत, हा विषय सध्या जो चालू आहे त्या विषयाला काहीतरी अजून वाचा फोडावी या उद्देशाने आम्ही गडकिल्ल्यांचं अतिक्रमण आम्ही ऑडिओ व्हिडिओद्वारे प्रसारित करीत आहोत. तसेच महाराजांचा जो काळ होता, महाराजांचं जे शासन होतं, त्यामध्ये बलात्काराला जी शिक्षा होत होती आणि त्याचा चौरंग केला जायचा, तो कोण आहे, कोण सरदार आहे की पाटील आहे याचा विचार न करता महाराज जी शिक्षा द्यायचे, त्याला कठोर शिक्षा द्यायचे, ते आत्ता होत नाही.
त्यामुळे बलात्कार फोफावत आहे, बलात्कार वाढत आहेत. संपूर्ण आज आपण देशामध्ये पाहिलं तर संपूर्ण देशामध्ये ह्या केसेस भरपूर चालू आहेत आणि त्याला काहीतरी शासनाने आळा घालावा याकरता आम्ही व्हिडिओद्वारे ते देखील प्रसारित करीत आहोत.
हे जे आरास आणि हे जे देखावा तुम्ही उभारलेला आहे त्याच्यासाठी किती कालावधी लागला आणि कशापासून बनवलेला आहे त्याविषयी काय सांगा?
ही संपूर्ण आरास जे टाकाऊ पुट्टे असतात, म्हणजे वेस्टेज मटेरियल जे आपण फ्रीज, TV असे जे मटेरियल पुट्टे असतात, त्याचे जे बॉक्सेस असतात त्या पुट्ट्यापासून बनवलेले आहे. यामध्ये सर्व पर्यावरणपूरक वस्तू वापरलेल्या आहेत, पडदे आहेत आणि पुट्टे आहेत. आणि हे सर्व बनवण्यासाठी जवळजवळ एक महिना अगोदर सुरुवात केली होती, परंतु सर्व्हिस कामाला गेल्यानंतर आल्यानंतरचा जो काही 2 तासाचा टाईम मिळत असेल रात्रीचा, त्यामध्ये हे काम पूर्ण करत होतो आणि शेवटचे एक 10-12 दिवस आम्हाला पूर्णपणे ह्यामध्ये काम करावं लागलं.
एकूणच कसं
आणि या कामामध्ये माझ्या कुटुंबातील माझ्या 2 मुली, माझी पत्नी यांचं खूप सहकार्य आहे. त्यांनी सर्व या कामामध्ये स्वतः झोकून स्वतः काम केलेलं आहे. तसेच आमचे एक दुसरे सहकारी सौरभ नाईक त्यांनी देखील आम्हाला खूप चांगली मदत केलेली आहे.
एकूणच या गणेश उत्सवामध्ये कसं वातावरण तुमच्या घरी आहे त्याविषयी कसं?
आमच्या घरी खूप आनंदाचं वातावरण असतं आणि संपूर्ण आमचा मित्रपरिवार, आमचे नातेवाईक आवर्जून 10 दिवसामध्ये आमच्या गणेशाचं दर्शन घ्यायला येतात, आमच्या आनंदामध्ये उत्साहामध्ये भर घालायला येतात.
आमच्या इकडे खूप आनंदाचं वातावरण आहे. आमचे सगळे नातेवाईक, मित्रपरिवार सगळे येऊन भेट देतात. ती लोकं पण खूप तारीफ करतायत आमची की खूप छान असं खरंच रायगडावरती आल्यासारखं एक माहोल आहे इकडचा. आणि आम्ही जी स्क्रिप्ट दाखवतो आहे, जी पण व्हिडिओ आहे ती त्याच्यामुळे सगळ्या युवा पिढींना किंवा जे पण आहेत त्या लोकांना एक चांगला संदेश भेटतो आहे.
हे सगळे जे तू आरास बनवले, हा जो देखावा बनवला, याच्यामध्ये तूही मदत केली आहेस, काय एकूणच सांगशील त्याविषयी?
मदत तर खूप केली आहे, म्हणजे थकायला पण झालं आहे भरपूर, कारण का हे काम खूप जास्त म्हणजे मोठं होतं. खूप दिवस गेले आम्हाला हे सगळं करायला. तर काय नाही, पण आता जेव्हा सगळे येऊन आमची जशी तारीफ करतायत त्याच्यामुळे असं एकदम छान वाटतं आहे की ती थकानची जी थकान आहे ती निघून जाते लोकांच्या तारीफमुळे. दरवर्षी आम्ही बाप्पासाठी वेगवेगळ्या पद्धतीने काही नैवेद्य दाखवत असतो किंवा वेगवेगळं काही करत असतो.
म्हणजे खूप आम्ही लोकं आधीपासूनच एक्सायटेड असतो की बाप्पा येणार आहे म्हणून. तर लास्ट 2022मध्ये आम्ही 10 दिवस 10 प्रकारचे मोदक केले होते आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणजे तो पारंपरिक एक प्रत्येक देशातला पारंपरिक जो वेश आहे आणि त्यांचं जे जेवण आहे, जी पद्धत आहे, ती एक हर एक दिवशी म्हणजे आम्ही लोकं ते करत होतो. लास्ट गेल्या वर्षी आम्ही 56 भोग बाप्पाला दाखवले आणि ह्या वर्षी पण ही थीम एक करून लोकांपर्यंत चांगला संदेश पण पोचवायचा प्रयत्न.
या Ganeshotsav आनिमित्त तू तुझ्या मैत्रिणींना, मित्रांना काय एक मेसेज, काय संदेश देऊ इच्छितेस?
हेच की युवा पिढी जे किल्ल्यांवरती जाऊन जे काही करते, म्हणजे लक्ष देत नाही आहे किंवा पार्ट्या करतायत, जे पण करतायत ते करू नका, हा संदेश मी देईन.
यावेळी राजू शिंदे, कृपा शिंदे, सुजाता शिंदे, सृष्टी शिंदे, सौरभ नाईक, अभिषेक साळवी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
प्रौढ प्रताप पुरंदर गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा शैव छत्रपती महाराज की Ganpati Bappa मंगलमूर्ती जय भवानी, जय भवानी,
जय. Morya, मोरया. जय शिवराय, जय शिवराय.